पुणे नाशिकमध्ये पावसाचा धुमाकूळ. राज्यात पुढील 4 दिवस मुसळधार. राज्यात अजून 4 ते 5 दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. पुणे हवामान विभागाचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ के. एस. होसाळीकर यांनी राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. राज्यात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसाचा जोर अजूनही कायम आहे. पुणे आणि नाशिकमध्ये रविवारी झालेल्या पावसामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. यामुळे नाशिकमधील गोदावरी तर पुण्यातील मुठा मुळा नदीला पूर आलेला आहे. पुण्यातील पूर परिस्थिती पाहण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज पुणे दौरा होणार आहे. गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दुतोंडी मारुतीच्या छातीपर्यंत पाणी आहे. लक्ष्मण कुंड देखील पाण्याखाली गेल्याचं दिसत आहे. गोदावरी नदीला पूर आल्यामुळे पूर परिस्थिती पाहू शकतो आपण. गंगापूर धरणातून 8,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
शहरातील, जिल्ह्यातील तसेच राज्यासह देशभरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.
पालघरमध्ये धामणी धरणाचे दरवाजे उघडले. धामणी आणि कवडा धरणातून 41,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सूर्या नदीला मोठा पूर आलेला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.